हिंगोली जिल्हा परिषद मैदानावर बचत गटाचे स्टॉल चालू आहेत. त्या गटामध्ये समग्या येथील महिला उसाचा ताजा रस हे प्रत्येक नागरिकांना देत आहेत. तुमच्या गटाच्या माध्यमातून तुम्ही हे उसाचा रस लोकांना पाजत आहेत. कसा उद्योग राहील तुमचा, काय सांगा?
सुरुवात आमची बचत गटापासून झाली. महालक्ष्मी बचत गट 2012 सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला 2020 मध्ये मानव विकास या योजनेमधून आम्हाला 6 मशनी भेटल्या. आता धान्य ग्रेडेशनच्या, एक डाळ मिल, डाळ बनवण्याची डाळ प्रक्रिया, ग्रेडिंग मशीन, शेवाळे मशीन आणि मसाला आणि रसवंती अशा 6 मशनी भेटल्या.
गटामध्ये किती महिला आहेत तुमच्या?
12.
किती उलाढाल आहे तुमची?
आमच्या गटाची बचत 3-3.5 लाख रुपये आहे. आणि आम्हाला 3दा लोन, बँकेचं लोन भेटले आम्हाला. 3 लाखाचा आता 5 लाखाचा प्रस्ताव टाकलेला आहे.
इथं तुम्हाला जी संकल्पना सुचलेली आहे ना उसाचा रस, नेमकं बाकीच्या गटाच्या महिला पापड आणतात, कोणी वेगळं साहित्य आणतात, तुम्ही रसच का निवडला?
हे ऊसाचा ताजा रस म्हणजे बचत गटाचा म्हणजे गावातले ग्रामीण भागातील महिला पापड आणि कुरडई हेच व्यवसाय बनवत होता. पण काहीतरी नवीन नवीन त्याच्यामुळं हे जे घरगुती प्रक्रिया बनवलेली आहे, तर टिकाऊ पदार्थ कोणी बी इथं आणून ठेवतंय, पण हे एक आमचा ताजा रस इथं म्हणजे हे पिण्याची वस्तू आहे, तर जास्तीत जास्त याला ग्राहक जरी काही कोणती वस्तू घरी भेटते, पण हे रस हा नवीन आहे आणि पियाला भेटत नाही कुठं, म्हणून.
सर, उसाचा ताजा रस जे आपल्या महिला गटांना सर्वांना आकर्षित करत आहे आणि खरंच या महिलांचं कौतुक करायला पाहिजे, आपण काय सांगताल?
खरंच आमच्या संघाच्या महालक्ष्मी स्वयंसहायता समूहाने मी आता कालच्या दिवसाचा त्यांचा आढावा घेतला. जवळपास त्यांनी एका दिवसामध्ये 2000 रुपये जरी त्याचा मुद्दल वजा केलं तर 1200 ते 1300 रुपये त्यांना पडतात. म्हणजे एका दिवसाला 1300 याप्रमाणे आमच्या जरी सरसमध्ये त्या 9 दिवस राहिल्या तर 9 दिवसामध्येच त्यांना कमीत कमी 18 ते 20 हजार रुपये भेटावे आणि ते भेटतात. या पद्धतीनं आम्ही दरवर्षी त्यांना बाहेर राज्यात सुद्धा किंवा आपल्या महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात सुद्धा नेहमी पाठवत असतो आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचा जिल्हा परिषदेमार्फत आम्ही प्रयत्न करतो.
सर, यांच्याकडे सध्या अपुऱ्या महिला, ते जे मशीन अपुऱ्या आहेत, जर यांना भविष्यामध्ये मोठा उद्योग जर करायचा तर काय सांगा?
जर त्यांना मोठा उद्योग करायचा असेल तर PMFME मधनं किंवा CMEGP मधनं आपण त्यांना 10 लाखापर्यंत 15 लाखापर्यंत सुद्धा लोन देऊ शकतो. आणि त्यांनी जर मोठ्या मशिनी घेतल्या आणि मोठा उद्योग, जसं की त्यांचा दाळमिलचा उद्योग आहे, तर तो मोठा उद्योग त्यांना करायचा असेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात 10, 20, 30 लाखापर्यंतच्या पण त्यांना मशीन घेऊन देऊ शकतो. फक्त त्यांनी त्यांचा प्रपोजल आमच्याकडे सादर करावा, आम्ही त्याच्या माध्यमातून आम्ही मंजुरी देऊ.
शासनाची पूर्ण तयारी आहे तुम्हाला मोठा उद्योग करण्यासाठी, तुम्ही काय सांगता?
आमची पण तयारी आहे मोठा उद्योग पोहोचण्या करण्यासाठी.
कुठला मोठा काय?
हे रसवंतीच्या माध्यमातून रस लोकांना रस करणे, पॅकेजिंग मशीन, आमचा हळदीचा प्रोडक्ट आहे, पुन्हा हळदीचे फार चांगले प्रोडक्ट म्हणून आम्ही कुठे विकू
तुम्ही जर गुळापासून म्हणजे उसापासून जर गुळ तयार केला जमेल का?
हो, जमते ना. ते पण आम्ही करू शकतो. आम्हाला जर असं लोन भेटलं ना तर कितीही मोठा उद्योग आम्ही सगळ्या 10 जणी महिला करू सुद्धा करून शकतो आम्ही.
तर ह्या महिला आहेत समग्याच्या, ज्या समग्याच्या महिला आहेत त्यांनी सांगितलं की मोठा उद्योग करणार. सर, मी तुमच्याकडे पुन्हा येतो, काय सांगता?
या अनुषंगानं या बचत गटाला अगोदर आम्ही पीजीच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय करण्यासाठी सुद्धा पुरवठा केलेला आहे. आणि या व्यतिरिक्त जरी त्यांना, जसं की मी हिंगोलीमध्ये जवळपास 11 शेळी गट दिलेले आहेत, त्या शेळी गटाच्या माध्यमातून मी एका बचत गटाला भेट दिली की मी त्यांना 32 शेळ्या दिल्या होत्या. जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली तर त्यांनी 44 करडं विकून आज त्यांच्याकडे 46 शेळ्या उपलब्ध होत्या. याचा मला मनातून आनंद आहे, कारण मी जेव्हा त्यांना 32 देतो, 46 विकून परत त्यांच्याकडे जर एवढं म्हणजे उत्पादन होत असेल तर त्यांना एका वर्षात जवळपास मी त्यांना चर्चेमध्ये विचारलं तर 2 ते 2.5 लाख उत्पन्न झालं असं त्यांचं म्हणणं होतं. या माध्यमातून मी मानव विकास असेल किंवा आपल्या बँक लिंकेज असेल, या दोन्ही माध्यमातून त्यांना पायावर उभं करण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे. आणि आता आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन प्रक्रिया उद्योग करणाऱ्या कंपन्यासुद्धा आपल्याकडे 5 स्थापन केलेल्या आहेत आणि चार कंपन्या ज्या आहेत त्या हळदी प्रॉडक्टच्या मोठ्या मोठ्या 45 लाखाच्या कंपन्यासुद्धा आपण स्थापन करतो.
तर हिंगोली प्रशासनावतीने मोठी भरपूर तयारी आहे आणि लाखोचा उलाढाल तुम्ही केलेला आहे. मात्र खरंच यांनी जर बघितलं, महिला हे सक्षम असू शकतात आणि यांना जर मोठा उद्योग करण्याची संधी दिली तर नक्कीच हा शासनासुद्धा त्यांना हातभार लावणार.